बदलापूर शहरातील ज्वेलर्स व्यापाऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन BIS अर्थात भारतीय मानक ब्युरोच्या माध्यमातून शहरातील ज्वेलर्स व्यापाऱ्यांसाठी ज्वेलर्स जागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय मानक ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित ज्वेलर्स व्यापाऱ्यांना हॉलमार्क तसेच HUID आणि त्याबाबत रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी अनेक व्यापाऱ्यांनी त्यांच्या अडचणी मांडल्या असताना भारतीय मानक ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी यासाठी देखील कायदेविषयक माहिती देऊन भविष्यात कोणत्याही ग्राहकांची फसवणूक केली जाणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना ज्वेलर्स व्यापाऱ्यांना दिल्या आहेत.
तर पहिली गोष्ट ही आहे की आम्ही ज्या प्रोग्रामतर्फे त्यांना सांगण्यात आली की हॉलमार्किंगचं जे रजिस्ट्रेशन असतं त्याच्यामध्ये काय काय कायदा आहे, त्याच्यामध्ये लीगल टर्म्स काय आहेत, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सामान्य रीतीने सांगण्याचा प्रयत्न केला की जी भाषामध्ये समजता येईल. आणि दुसरं की जे ग्रेड्स आहेत सिल्वरमध्ये, आम्ही त्याची माहिती यांना दिली, कुठले कुठले ग्रेड्स आता नवीन स्टँडर्डमध्ये आलेले आहेत आणि हॉलमार्कमध्ये काय कंपोनेंट्स असतात याची माहिती त्यांना देण्यात आली.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.